गेल्या तीन दिवसापासून खर्डी वन्यजीव कार्यालयासमोर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी रात्रंदिवस ठाण मांडले होते. याबाबत शहापूरच्या तहसीलदारांनी गटविकास अधिकारी, महावितरण, वन विभाग यांचे अधिकारी व मोर्चेकरी यांच्याशी खर्डी येथे चर्चा करून मोर्चेकऱ्यांच्या मागण्यावर यशस्वी तोडगा काढून सर्वच मागण्या पूर्ण केल्याने मोर्चा स्थगित करण्यात आला. मोर्चाकऱ्यांच्या गेल्या वीस वर्षापासूनच्या मागण्या मान्य झाल्याने त्यांच्या या लढ्याला अंतिम यश आल्याने त्यांचे चेहरे आनंदाने उजळले होते. त्यांना रस्ते व वीज मिळणार असल्याने ते मुख्य गावाशी जोडले जाणार आहेत व त्यांच्या घरात उजेड येणार असून त्यांचे जीवन आता प्रकाशमान होणार असल्याने महिलांनी आनंद व्यक्त केला. या मोर्चादरम्यान दहीगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या वनविभागाच्या जागेत मोऱ्या, साकाव व रस्त्यांना जिल्हाधिकारी यांच्याकडून प्रशासकीय मंजुरी देण्यात येईल व त्यास उशीर झाल्यास स्थानिक पातळीवर उपाययोजना करण्यात येतील. महावितरणचे दोन हजार सोळाचे विद्युत लाईनचे रखडलेले काम तात्काळ सुरू करण्यात येईल. वन जागेतील जुन्या घरास घरपट्टी लावण्यास वन विभागाची कोणतीही हरकत राहणार नाही. ग्रामपंचायत अंतर्गत रोजगार हमीची कामे उपलब्ध करण्यास प्रयत्न करण्यात येतील व तानशेत खरबेपाडा येथील अवैध बांधकाम एक महिन्यात पाडण्यात येईल असे लेखी पत्र खर्डीचे वन्यजीव विभागाचे वनक्षेत्रपाल एकनाथ रोंगटे व प्रादेशिक विभागाचे लक्ष्मण चिखळे यांनी दिल्यावर मागण्या मान्य झाल्याचे मोर्चा स्थगित करण्यात आला असल्याचे कॉम्रेड कृष्णा भवर यांनी जाहीर केले. यावेळी तहसीलदार परमेश्वर कासुळे, गटविकास अधिकारी नम्रता जगताप, महावितरणचे उपअभियंता यादवराव इंगळे, पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, वनक्षेत्रपाल एकनाथ रोंगटे, लक्ष्मण चिखले, संघटनाचे पदाधिकारी कॉम्रेड विजय विशे, कॉम्रेड कृष्णा भवर, भरत वळंग वळंगबा, भास्कर म्हसे, संतोष बांगरे, बंडू खर्डीकर, अखिल शेख, सोनू वाघ, निकिता ककरा व श्याम निखडा आदीसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आणि जितक्या लवकर होतील तितक्या लवकर त्या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहोत. तर पहिला जो मुद्दा होता की दहीगाव ग्रामपंचायत अंतर्गत त्याचे काय आपला काय रस्ता आणि मोऱ्या.
त्या कार्यालयात सुद्धा येत नव्हते, परंतु आज फॉरेस्टचे अधिकारी असतील, गटविकास अधिकारी असतील, त्याचबरोबर जे आपले संबंधित खात्याचे अधिकारी सर्व एकाच मीटिंगमध्ये तिथे उपस्थित राहून चांगल्या पद्धतीने सर्व लेखी झालेलं आहे. कॉम्रेड ते लेखी घेतील, आता स्वीकारतील, आम्ही ते वाचून बघितलेलं आहे. तर फायनल तुम्हाला कृष्णा कॉम्रेड सांगतील काय करायचं पुढे, आंदोलन स्थगित करायचं की पुढे वाढवायचं. परंतु सकारात्मक निर्णय झालेला आहे, चांगल्या पद्धतीने झालेला आहे. हे मी तुम्हाला आपल्या तीन दिवसाच्या याच्यामध्ये मी तुम्हाला आश्वासित करतो, असं माझं स्वतःचं सुद्धा व्यक्तिगत मत आणि आम्ही सर्व कॉम्रेड या बाबतीत चर्चा इथे शेजारी केलेली आहे. तुम्हाला कॉम्रेड कृष्णा भवर सर्व सविस्तर मांडणी करतील.